लासूरगाव येथे आई दाक्षायणीच्या नगरीत या अल्बमचे चित्रीकरण करण्यात आले.
लासूरगाव येथे दैवत श्री देवी दाक्षायणी मातेवर आधारित आई दाक्षायणीच्या नगरीत या चित्रीकरणाचे शुभारंभ मंदिराचे अध्यक्ष कल्याणचंद मुनोत यांच्या हस्ते करण्यात आले. या अल्बमचे 6 गाण्याचे चित्रीकरण पूर्ण करण्यात आले. शेख कलीम भारतवाला यांच्या पुढाकाराने हे कार्य पूर्ण होत आहे. यामध्ये शिवना तीरावर वसले, घंटा घणघण घणात, माता तू अष्टभवानी, शिवना नदीच्या तीरावरी, चला जाऊ या रे सारे जाऊ रे, घेऊया दर्शन जाता जाता हे 6 गीते तयार करण्यात आली आहेत.
नदीच्या तीरावरी,
दक्षिणमुखी त्या मंदिरी,
शिवना नदीच्या तीरावरी,
दक्षिणमुखी त्या मंदिरी,
शिवना नदीच्या तीरावरी,
दक्षिणमुखी त्या मंदिरी बसली माता ही आहे दाक्षायणी नजर भक्तावरी.
बसली माता ही आहे दाक्षायणी नजर भक्तावरी.
हिरव्या शालूमध्ये आई दिसते ही देखणी ग, पाहून पाहून माझं मन होईना समाधानी ग. हिरवे पात ते भरजरी, मुकुट चांदीचा चमचम करी, बसली माता ही आहे दाक्षायणी नजर भक्तावरी.
बसली माता ही आहे दाक्षायणी नजर भक्तावरी. सारा मराठवाडा.
या अल्बमचे भारतवाला फिल्म्स निर्मितीचे निर्माता तसेच दिग्दर्शक शेख कलीम भारतवाला, गीतकार व गायक संतोष गायकवाड, अशोक शेळके, सहकार्य भारत अदाने, संजय राजूरकर, कलाकार आशियाना पठाण, अनिल उगले, विनोद बागुल व कॅमेरामन अर्जुन पवार व राम काटकी हे आहेत.